विकास दादा नमस्कार, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. नमस्कार तात्या भाऊ, नमस्कार विकास दादा. झालं का जेवण? विकास दादा, जेवण झालं का? Like done, thank you विकास दादा, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. माझ्याकडून वहिनीकडून नमस्कार. विकास दादा, जेवण झालं का? Thank you, thank you, thank you. पाऊस आहे का विकास दादा तिकडे? पाऊस चालू आहे आमच्याकडे. हो का? हो, आमच्या इकडे पाऊस चालू आहे आता. एक ता एक तास झाला येतोय थोडा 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 थोडा, लय नाही पण थोडा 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 येतोय. हो, जेवण झाले. जेवण झाले आमचे. हो का? आमचं झालं आत्ताच. माझं झालं जेवण, आता जेवण जेवण झालंय. लाईव्ह चालू केला आता. Thank you, thank you, thank you. जेवण झालं. दिवसभर पाऊस आहे. हो ना, बरोबर आहे. आमच्या गावात थोडं थोडं येत होतं नॉर्मल नॉर्मल, पण आता सात वाजता आहे का जास्तच यायला लागलं थोडं थोडं, म्हणजे चांगलंच पाणी पाणी काढतं. आता चालूच आहे थोडं थोडं. आता थोडा नॉर्मल कमी झाला नाही तर चांगला चालू होता. हो, थोडा नॉर्मल बंद झालाय आता, नाही चालू होतं सारखं. लाईव्ह नाही घेतली विकास दादा? लाईव्ह चालू नाही केली का तुम्ही? थोडी थोडी लाईव्ह घेत जा. दिवसभर पाऊस आहे. हो ना, दिवसभर पावसाने फार हे झाले. दोन तीन दिवस पाऊस. लाईव्ह नाही घेत ना. हो का? एकच दिवस चालू केली होती फक्त ना?